नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. सिद्धार्थ चतुर्वेदी उर्फ एक्स मुस्लिम समीर, राहणार तीनशे तेरा ऑब्लिक आठ, सिव्हिल लाईन, हरिद्वार रोड, रुरकी, उत्तराखंड राज्य. या व्यक्तीने हातात पवित्र कुराण जाळून यूट्यूब इंस्टावर मुस्लिम धर्मियांचे मोहम्मद पैगंबर व मुस्लिम व्यक्तींचे राहणीमान, रूढी परंपराबद्दल पोस्ट केले. व्हिडिओ अपलोड करून जातीय तेढ निर्माण करण्याच्या वाईट हेतूने सर्व कटकारस्थान रचल्यामुळे सिद्धार्थ चतुर्वेदी उर्फ एक्स मुस्लिम समीर व त्याचे साथीदाराविरुद्ध तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांच्यावर योग्य अशी कार्यवाही होण्यासाठी फुलंब्री येथील तक्रारदार मुजाहिद खान, गुलाम शेख, सलमान शेख, रियाज शेख, नईम शेख अमीन, सर्व राहणार मदिना कॉलनी, फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद यांनी तक्रार दाखल केली आहे. पाहत रहा तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया Lekhani Shashtra न्यूज कार्य संपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.
मेरी तरफ सवेरे दस साढ़े आप ये लेंगे.